नमस्कार. आज आपण हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाबद्दल बोलणार आहोत आणि विशेषतः मराठवाड्यातल्या नेत्यांचं काय योगदान होतं यावर जरा लक्ष देऊया.
हो, नक्कीच. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या संग्रामाचे दोन मुख्य भाग दिसतात, नाही का?
बरोबर. पहिला म्हणजे तो जागृतीचा कालखंड, साधारणपणे 20व्या शतकाच्या सुरुवातीपासून ते 1938 पर्यंतचा काळ.
आणि मग दुसरा येतो तो म्हणजे प्रत्यक्ष लढ्याचा कालखंड, जो 1938 पासून 1948 पर्यंत चालला. हे दोन्ही टप्पे आणि त्यातलं नेतृत्व समजून घेणं फार महत्वाचं आहे.
म्हणजे सुरुवातीला पाया कुणी रचला आणि मग प्रत्यक्ष लढाईचं नेतृत्व कुणी केलं, हे आज आपण बघणार आहोत. तर मग ही पहिली जी जागृती होती त्याची गरज काय होती? म्हणजे थेट राजकीय लढा का नाही उभारला गेला?
याचं कारण 1857च्या अनुभवात आहे असं म्हणता येईल. लोकांमध्ये आधी जागृती, सामाजिक सुधारणा झाल्या नाहीत तर राजकीय लढा तो म्हणजे तो टिकत नाही.
अच्छा.
हो, म्हणून मग शिक्षण, साक्षरता, वृत्तपत्र, ग्रंथालय आणि समाज सुधारणा म्हणजे जातीभेद, अस्पृश्यता, स्त्रियांचे हक्क यावर आधी भर दिला गेला.
आणि हे जे सुरुवातीचं काम होतं, जवळपास 30 वर्ष चाललं म्हणायला हवं, याचं नेतृत्व कुणाकडे होतं?
यामध्ये दोन नावं खूप महत्वाची आहेत, न्यायमूर्ती केशवराव कोरटकर आणि वामनराव नाईक. यांनी म्हणजे खूप चिकाटीने हे काम केलं. पुढे मग राघवेंद्र शर्मा, काशीनाथ वैद असेही लोक जोडले गेले. त्यांचं मुख्य काम होतं शिक्षण लोकांपर्यंत पोहोचवणं, सामाजिक विचार रुजवणं.
म्हणजे जसं आपण ऐकतो हैदराबादची विवेकवर्धिनी किंवा गुलबर्ग्याचं नूतन विद्यालय किंवा आपलं औरंगाबादचं सरस्वती भुवन.
अगदी. आणि अंबाजोगाईचं श्री योगेश्वरी नूतन विद्यालय, ज्याच्या कामात नंतर स्वामी रामानंद तीर्थ यांचाही मोठा वाटा होता.
शिक्षणामधनं विचारांची दिशा दिली जात होती.
नक्कीच. आणि फक्त शिक्षणच नाही, तर निजाम विजय, Marathwada सारखी वृत्तपत्र होती, बोध, नागरिक, राजहंस सारखी मासिकं होती, वाचनालयं होती. औरंगाबादचं बळवंत मोफत वाचनालय, हैदराबादचं मराठी ग्रंथसंग्रहालय.
आणि ती 1918ची सामाजिक परिषद पण महत्वाची होती ना?
हो, हैदराबाद सामाजिक परिषद, अस्पृश्यता निवारण, स्त्री हक्क, बालविवाह विरोध या सगळ्या सुधारणांवर तिथे विचार झाला.
म्हणजे कोरटकर आणि नाईक यांनी एक प्रकारे पुढच्या लढ्यासाठीची जमीन तयार केली. पण मग 1938 नंतर काय झालं? स्वरूप कसं बदललं लढ्याचं?
1938च्या आसपास ना परिस्थिती बदलली. आता लोकांना वाटायला लागलं की फक्त अर्ज विनंत्या किंवा तो मवाळ मार्ग पुरेसा नाहीये.
बरोबर.
हो, आता प्रत्यक्ष संघर्ष करायला हवा.
आणि मग सुरू झाला तो दुसरा टप्पा, प्रत्यक्ष लढ्याचा. इथं मग नेतृत्व पण नव्या पिढीकडे यायला लागलं.
आणि यात मग कोणत्या संघटना, कोणते नेते पुढे आले?
सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे हैदराबाद स्टेट काँग्रेस. अर्थात सुरुवातीला निजामाने बंदी घातली होती तिच्यावर. तरीसुद्धा 24 ऑक्टोबर 1938ला गोविंदराव नानल यांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रह झाला. स्वामी रामानंद तीर्थ, काशीनाथराव वैद्य हे सगळे त्यात होते.
सत्याग्रह म्हणजे शांततामय मार्गाने विरोध.
हो. पुढे मग 1946मध्ये बंदी उठली. स्वामी रामानंद तीर्थ अध्यक्ष झाले. त्यांच्याबरोबर मग दिगंबरराव बिंदू, भाऊसाहेब वैशंपायन, गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे, पुरुषोत्तम चपळगावकर, अनंत भालेराव अशी कितीतरी नावं आहेत ज्यांनी रजाकारांविरुद्धच्या लढ्यात खूप मोठं काम केलं. प्रतिकार शिबिरं चालवली.
आणि ती वंदे मातरम चळवळ, ती पण याच काळातली ना?
अगदी, 1938मध्येच. औरंगाबाद आणि उस्मानिया विद्यापीठात वंदे मातरम म्हणायला बंदी घातली तेव्हा विद्यार्थ्यांनी खूप मोठं आंदोलन उभं केलं. गोविंदभाई श्रॉफ, आक्रू वाघमारे हे त्यातले महत्त्वाचे नेते होते. तरुण पिढी मोठ्या संख्येने यामुळे लढ्यात उतरली.
विद्यार्थ्यांशिवाय आणखी कोण होतं सक्रिय?
आर्य समाजाचं योगदान खूप मोठं आहे. त्यांनी फक्त जागृती नाही केली, तर लोकांमध्ये प्रतिकार करण्याची, धैर्याची भावना निर्माण केली. 1938मध्ये त्यांनी धार्मिक स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह केला होता, विनायकराव विद्यालंकार यांच्या नेतृत्वाखाली, आणि त्यात त्यांना यश पण मिळालं. हिंदू महासभेने पण भागानगर सत्याग्रह केला होता हिंदूंच्या हक्कांसाठी.
म्हणजे काँग्रेस, विद्यार्थी, आर्य समाज, हिंदू महासभा अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर हा लढा सुरू होता. याचा शेवट कसा झाला मग?
भारत स्वतंत्र झाल्यावर, म्हणजे 15 ऑगस्ट 1947 नंतर निजामाने हैदराबाद स्वतंत्र ठेवण्याची घोषणा केली. मग तो जैसे थे करार वगैरे झाला, पण तो चालला नाही. रजाकार होते, म्हणजे निजामाचे सशस्त्र स्वयंसेवक. त्यांचे अत्याचार खूप वाढले.
हो, ऐकलंय त्याबद्दल.
शेवटी मग सरदार पटेलांनी निर्णय घेतला आणि 13 ते 17 सप्टेंबर 1948 या काळात पोलीस कारवाई झाली. ऑपरेशन पोलो म्हणतात त्याला.
आणि मग 17 सप्टेंबर 1948ला निजाम शरण आला, हैदराबाद भारतात सामील झालं.
बरोबर. तर या सगळ्या प्रवासातनं दोन्ही टप्प्यांचे नेते महत्वाचे ठरले. म्हणजे न्यायमूर्ती केशवराव कोरटकर आणि वामनराव नाईक यांनी ती पायाभरणी केली नसती
तर पुढचा लढा कदाचित इतका प्रभावी झाला नसता.
अगदी. आणि मग स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, गोविंदराव नानल, दिगंबरराव बिंदू, अनंत भालेराव आणि असंख्य कार्यकर्ते ज्याची नावंही आपल्याला माहीत नाहीत, त्यांच्या त्यागामुळे, धाडसामुळे हे विलिनीकरण शक्य झालं.
या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना खरंच मनापासून अभिवादन.
आणि इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे जी आपल्या माहितीत पण उल्लेखलेली आहे. हा जो इतिहास आहे, या नेत्यांचं योगदान आहे, ते बऱ्याचदा विस्मरणात जातं, म्हणजे जणू काळाच्या पडद्याआड गेलंय.
खरंय.
तर पुढच्या पिढ्यांना हा महत्वाचा लढा आणि त्यातल्या नेत्यांचं कार्य आठवणीत राहावं यासाठी अजून काय करता येईल, हा एक प्रश्न आपल्यासमोर नक्कीच आहे.